श्रीराम. आज आपण मनोबोधामधला एकशे बावन्नावा श्लोक अभ्यासणार आहोत. समर्थ माऊली म्हणते, बहुता परी कुसरी तत्व झाडा, परी पाहिजे अंतरी तो निवाडा, मना सार साचार ते वेगळे रे, समस्तामध्ये एक ते आगळे रे. आत्मवस्तूच्या शोधामध्ये समर्थांनी काल आपल्या मनाला बोध दिलेला आहे की हे मना, तू या सत्याचा शोध कर, शोधत राहा आणि एक दिवशी तुला ते सत्य उमजून जाईल. यासाठी हे मना, तू आपल्या कल्याणाचा बोध सदैव जागृत ठेव. श्रोते हो, आत्मानात्म विवेकामध्ये मनुष्याला सदैव चिंतनाची अत्यंत गरज आहे. या चिंतनामध्ये त्याचं विवेक सामर्थ्य, त्याचं बुद्धीचं चातुर्य, त्याची अनुभव जाणण्याची कला या सर्व प्रांतांचा समावेश होतो. अशा सर्वकष प्रांताचा समर्थ आज या श्लोकामध्ये उहापोह करत आहेत. समर्थांच्या श्लोकाचा सरळ अर्थ असा की हे मना, तू अनेक प्रकाराने या आत्मानात्म विवेकाच्या आधाराने आपल्या अंतरंगामध्ये उतरून आपल्या स्वतःचं रूप जाणण्याचा प्रयत्न कर. आणि एक लक्षात ठेव की या सगळ्या तत्वांचा झाडा केल्यानंतर जे उरतं, जे सर्वांमध्ये आहे पण सर्वांहून वेगळं आहे, असं ते आत्मतत्व, याचा तू प्रथमतः बुद्धीच्या आधाराने निश्चय कर. आणि मग हा एकदा निश्चय झाला की हे समस्तांपासून वेगळं असलेलं, आगळं वेगळं असं ते आत्मतत्व जाणण्याचा तू प्रयत्न कर. समर्थ आपल्या मनाला जो सत्याचा शोध घेण्याचा मार्ग मागच्या श्लोकात सांगत आहेत, त्याचाच हा पुढचा टप्पा आपण या श्लोकात अभ्यासणार आहोत. समर्थांच्या श्लोकाचा हा सरळ अर्थ.
श्रोते हो, या विश्वामध्ये भगवंताने कुठलीही गोष्ट ही निरुपयोगी म्हणून निर्माण केलेली नाही. प्रत्येक गोष्टीचं काही ना काहीतरी मूल्यमाप आहे. मी आजपर्यंत आपल्याला बुद्धीच्या आधाराने भगवंत कधीही प्राप्त होत नाही अशा रीतीने परमार्थाचा प्रवास सांगत आलोय. यासाठी मी अनेकदा श्री ब्रह्मानंद महाराजांचं देखील उदाहरण दिलं की ज्यांनी श्री महाराजांच्या चरणी आपलं डोकं ठेवलं आणि म्हणाले, माझी सगळी बुद्धी, विद्वत्ता सगळं काढून घेतलं म्हणा, तरच मी माझं डोकं उचलतो. संतांनी देखील बुद्धीचं महत्व हे कुठपर्यंत आहे हे जाणलं आणि मग विवेकाच्या आधाराने त्या बुद्धीचं परिमार्जन केलं. पण जसं आपल्याला म्हटलं की कुठलीही गोष्ट ही संपूर्ण निरुपयोगी नाही, तिचा कुठल्या ना कुठल्या तरी टप्प्यापर्यंत परमार्थासाठी आपल्याला उपयोग करता येतो. तोच या बुद्धिप्रयोगाचा, विवेकाचा समर्थ आज पाठपुरावा आजच्या श्लोकात करत आहेत. ज्या आत्मानात्म विवेकाच्या आधाराने या सूक्ष्म गोष्टीचा, या आत्मतत्वाचा आपल्याला शोध घ्यायचा आहे, या शोधासाठी आपल्याला बहु अंगाने, अनेक मार्गाने जो कल्पनातीत आहे, जो मायेच्या पलीकडे आहे, त्याला या मायेच्या अखत्यारीमध्ये आणून जाणण्याचा प्रयत्न करायचा आहे. अर्थात याला बुद्धी केवळ उपयोगाला आहे असं नाही. मनुष्याचे अनुभव, मनुष्याची कल्पनाशक्ती, मनुष्याला असलेला विवेक बुद्धीचा प्रत्यय आणि या सगळ्यांमध्ये त्याच्यावरती असलेली गुरुकृपा, या सर्व गोष्टींचा अंतर्भाव या शोधामध्ये आहे. आपण म्हणाल की जर बुद्धीच्या आधाराने परमार्थाचा अभ्यास करायचा आहे तर मग ही बुद्धी ही केवळ मग जगातल्या बुद्धिमान लोकांच्या साठीच परमार्थाची दालनं उघडी करून देईल का? अशिक्षितासाठी नाही देणार का? श्रोते हो, आपण ज्या बुद्धिमत्तेचा उपयोग या परमार्थात करायचा म्हणतोय, या बुद्धीचा दाता देखील तो गणेशरूपी सद्गुरूच आहे. बरं, आपण बघतो की विश्वामध्ये अनेक ज्या आत्मस्वरूपाला प्राप्त झालेल्या संतांची उदाहरण आपण बघूत, त्यामध्ये कदाचित ती दुसरी तिसरी चौथी शिकलेलीच संत मंडळी असतात, पण बुद्धीच्या आधाराने या परमार्थ वस्तूचं चिंतन करताना एखाद्या मानसशास्त्रातल्या एखाद्या तत्वचिंतकाला देखील ते मागं टाकतात. नेमकं या बुद्धीमध्ये स्थित्यंतर होतं कसं? याचं सगळ्यात महत्वाचं कारण, सद्गुरू जेव्हा आपल्या अभयकर त्याचा मस्तकी ठेवतो तेव्हा या बुद्धीमध्ये तो प्रतिभा नावाची शक्ती जागृत करतो. बुद्धीमध्ये प्रतिभा नावाची शक्ती जेव्हा जागृत होते तेव्हा या बुद्धीला विवेकाचा किनारा मिळतो.
ही बुद्धी मग एक सम्यक विचार आपल्या अंतरंगातून करू शकते. केवळ तर्कवादी बुद्धी ही परमार्थामध्ये उपयोगाला येत नाही. जोपर्यंत या तर्कवादाला अनुभवाचे किनार नाहीत, जोपर्यंत या बुद्धीला कारुण्याचा स्पर्श नाही, जोपर्यंत या बुद्धीला सद्गुरूंच्या तत्वांची गुह्यता अंतरंगामध्ये पटलेली नाही, तोपर्यंत बुद्धी ही केवळ तर्कवादावरून परमार्थाला उपयोगी ठरत नाही. मला असं बऱ्याचदा वाटतं की संन्याशी लोक देखील आपलं डोक्यावरचे केस अगदी कापून ठेवलेले असतात आणि त्याचप्रमाणे लहान मुलाचं देखील आपण जावळ काढतो. पण लहान बाळाचं जेव्हा जावळ काढतो तेव्हा त्याच्या डोक्याच्या केसांशी आपल्याला खेळावंसं वाटतं, ते लुसलुशीत वाटतात, मऊ वाटतात. पण तेच एखाद्या संन्यासाचे मात्र रखरखीत असतात. म्हणजे दोघांनीही केलेलं मुंडण, पण त्यामध्ये बालकाचं मुंडण हे अधिक शोभिवंत आहे. त्याप्रमाणे बुद्धीला विवेकाची जोड, बुद्धीला कारुण्याचा स्पर्श, बुद्धीला सद्गुरू वचनांची खोली जर असेल तर ती बुद्धी देखील भगवंताला सन्मुख करण्याकरता येऊ शकते. हेच या श्लोकाचं मर्म आहे. समर्थ म्हणतात की आपल्या बुद्धीच्या आधाराने, जी सद्गुरू कृपेने प्रतिभावंत झालेली आहे, त्याच्या आधाराने परमार्थ तत्वाचं विवरण करावं. आपल्याला हा बुद्धीला झालेला सद्गुरूचा स्पर्श कसा असतो यासाठी एक अतिशय उत्तम उदाहरण श्री महाराजांच्या चरित्रातलं सांगतो. श्री महाराजांच्याकडं एकदा एक जमखंडीवरून एक ब्राह्मण पंडित आला होता आणि त्याला श्री महाराजांशी अनेक बुद्धीच्या आधाराने युक्तिवाद करायचे होते. तो बरेच दिवस महाराजांशी संवाद करण्याचा प्रयत्न करत होता, पण महाराज काही केल्या त्याला सापडेनात आणि सापडले तर बोलायची संधी देईनात. एक दिवशी सकाळी तो असाच नदीवरून यायला आणि महाराज त्यांचा जो न्हावी होता, चिल्या न्हावी, त्याच्याकडून हजामत करून घेत होते. महाराज हजामतीला बसलेलं बघून त्याला वाटलं चांगली आयती संधी मिळाली आहे, आता यांना आपण सोडायला नको. तो काही बोलणार इतक्यात महाराजांनीच त्याला बोलवून घेतलं. अहो, तुम्हाला माझ्याशी काहीतरी बोलायचंय का? बोला बरं, काय आहे तुमच्या मनात? यावरती तो थोडा चपापूनच महाराजांच्या जवळ आला आणि म्हणाला, महाराज, मला तुमच्या विरुद्ध एक तक्रार अशी आहे की आपण सगळ्यांना सगुणाचं प्रेम लावायला सांगताय, सगुणाची भक्ती करायला सांगताय, पण भगवंताचं खरं स्वरूप तर निर्गुण निराकार आहे. मग या सगुण मूर्तीची तुम्ही का बरं पूजा करायला सांगता? लोकांच्या मनामध्ये भ्रमच आपण निर्माण करताय ना. यावरती महाराज शांतपणे त्या चिल्या नावाकडून चाललेली हजामतीमध्ये गप्प बसून राहिले. पुन्हा त्यांनी प्रश्न विचारला. यावरती महाराज म्हणाले, बघा, मला ह्याच्यातलं काही कळत नाही, हा माझा न्हावी तुम्हाला काहीतरी सांगेल. यावरती चिल्या न्हावी एकदम घाबरला. अहो म्हणे महाराज, तुम्ही मला काय सांगताय सांगायला? अरे म्हणे, एवढे चोवीस चोवीस वर्ष तू माझी हजामत करतोयस आणि तुला एक साध्या प्रश्नाचं उत्तर देता येत नाही का? चिल्या न्हावी शरमला, म्हणाला, महाराज अहो मला काय कळणार याच्यातलं, काय बोलतायत? काही हरकत नाही म्हणे. असं म्हणून महाराजांनी फक्त त्याच्याकडे बघून म्हणाले की जा, तुला जे जमेल ते उत्तर त्याला दे.
आता महाराजांचीच आज्ञा झाली. चिल्या न्हाव्याने आपल्या हातातला वस्त्रा खाली ठेवला, आपले हात साफ करत उठला आणि तो ज्या आवेशामध्ये उठून त्या पंडिताच्याकडे चालत आला त्यामुळे तो पंडित गांगरूनच गेला आणि अगदी एखाद्या पटाईत माणसासारखा त्यांच्याशी संवाद करत म्हणाला, हा काय म्हणाला तुम्ही, काय प्रश्न आहे तुमचा, पुन्हा एकदा सांगा बरं प्रश्न. यांनी आपला चाचपडत चाचपडत प्रश्न सांगितला. यावरती चिल्या न्हावी अत्यंत आत्मविश्वासाने त्यांना म्हणाला, अहो कसलं सगुण निर्गुण घेऊन बसलाय, हा प्रश्न विचारायला तुम्हाला तुमचं तोंडच लागलं ना, म्हणजे निर्गुण समजायला देखील सगुणाचीच गरज आहे ना, कळालं का तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर? असं म्हटल्यानंतर तो शास्त्री मान खाली घालून निघून गेला. साधा चिल्या न्हावी की ज्याचा परमार्थाशी तसा अर्थार्थी काही संबंध नाही, पण केवळ महाराजांच्या वचनांवर आधारभूत होऊन त्याच्या बुद्धीमध्ये सारासार विचार करण्याची शक्ती निर्माण झाली, याचं नाव प्रतिभा आहे. ही प्रतिभा साधकाच्या जीवामध्ये नामाच्या आधाराने प्रकाशित व्हायला लागते. एकदा का या प्रतिभेचं तेज तुमच्या अंतरंगामध्ये उमलू लागलं की तुम्हाला सारासार विचार करण्याची कला प्राप्त होते. काय शिकवतो हा सारासार विचार? सारासार विचारामध्ये एक महत्वाचं सूत्र असं आहे की जे पिंडी आहे तेच ब्रह्मांडी आहे. ब्रह्मांडी हे जे आपण सगळं विश्व बघतो, या विश्वाची उत्पत्ती कशी झाली असा प्रथम प्रश्न या सारासार विचारामध्ये पडतो. त्याचं उत्तर शास्त्र असं सांगतं की सगळ्यात पहिले या निर्गुण निराकार ब्रह्मामध्ये आकाश निर्माण झालं. या आकाशामध्ये वायू वाहू लागला. या वायूच्या आधाराने तेज निर्माण झालं. या तेजातून जलतत्वाची उत्पत्ती झाली आणि या जलतत्वाच्या उत्पत्तीमधून पृथ्वी तत्व जलच गोठून निर्माण झालेलं आहे. या सगळ्या पृथ्वी तत्वावर ही पंचमहाभूतिक सृष्टी निर्माण झाली, त्यातून मनुष्य अवतरला. अशा रीतीने या सृष्टीचं निर्माण झालं. तसंच ही सृष्टी जेव्हा कल्पांतामध्ये पलीकडे जाते तेव्हा कल्पांताच्या शेवटी हीच तत्व एकमेकांमध्ये पुन्हा विरघळत जातात. असं तत्वांचा झाडा जे ब्रह्मांडामध्ये आहे तो समजावून सांगतो. आता सद्गुरु कृपेने जेव्हा प्रतिभा प्राप्त होते तेव्हा शास्त्राचा हा अर्थ आपल्याला आपल्या पिंडामध्ये कळतो. कसा कळतो की अरे आपण कुठून आलेलो आहोत? आईच्या गर्भातून, म्हणजे त्या आकाशाच्या पोकळीतूनच आलेलो आहोत ना. या जन्मामध्ये आपण जगतो, या जन्मात आपण अनेक प्रकारची कर्म करतो आणि मग या जन्माच्या शेवटी मृत्यूनंतर काय होतं बरं? आपण आजकाल त्या देहाला बघतो, त्या विद्युत दाहिनीमध्ये घेऊन जातात. क्षणामध्ये आतमध्ये तप्त अशा त्या लाल गोळ्यामध्ये त्या देहाला ढकललं जातं आणि मग काही क्षणांमधून आपण बाहेर येऊन बघतो तर तिथं वरती असलेल्या भट्टीमधून धूर येताना आपल्याला दिसायला लागतो. म्हणजे जो देह इतके वर्ष मी माझा माझा म्हणून सांभाळला, तो देह या भट्टीमध्ये जाताच ते अग्नीचे कंपन त्याला जाळू लागतात. म्हणजे आपल्या शरीरातलं पृथ्वी तत्व आणि त्याचबरोबर असलेलं जलतत्व हे वायू तत्वामध्ये मिसळायला सुरुवात होते. हा वायूच त्या चिमणीमधून आपल्याला बाहेर येताना दिसतो ना. हा वायू जातो कुठं? आकाश तत्वामध्ये जातो. म्हणजे आकाश तत्वामध्ये हे सगळं आलेलं विलीन होऊन जातं. म्हणजे आईच्या गर्भामध्ये जे आधी आकाश तत्व होतं तेच आकाश तत्व आपला देह सोडल्यानंतर पुन्हा राहतं की नाही? तसंच ब्रह्मांडामध्ये हे विश्व उत्पन्न होण्याच्या आधी देखील ब्रह्म निश्चळ होतं. या निश्चळ ब्रह्मामध्ये ही सृष्टीचं उत्पत्ती झाली. या सृष्टीचा कल्पांत होतो तेव्हा शेवटी आकाश तत्व देखील त्या ब्रह्मामध्ये पुन्हा विरघळून जातं आणि शेवटी उरतं ते केवळ आणि केवळ ब्रह्मस्वरूप. म्हणून सृष्टीच्या अंतरंगामध्ये ब्रह्म व्यापून आहे, पण सृष्टीच्या नासाबरोबर ब्रह्म नासत नाही. आणि हेच ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्या ज्ञानेश्वरीत सातव्या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे, विज्ञान योगामध्ये. अतिशय सुंदर अशी ओवी ज्ञानेश्वरांनी आपल्या बाराव्या भगवद्गीतेच्या श्लोकावर टीका करताना लिहिलेली आहे. त्यामध्ये ज्ञानेश्वर माऊली म्हणते की या जगामध्ये जे काही सात्विक, राजस, तामस पदार्थ आहेत, ज्या तामस पदार्थांपासून या सृष्टीची उत्पत्ती झालेली आहे, हे सर्व माझ्या स्वरूपापासून उत्पन्न झालेलं आहे असं समज. म्हणजे या सर्व गोष्टी या माझ्यापासूनच उत्पन्न झालेल्या आहेत. परंतु परंतु हे वाक्य महत्वाचं आहे की हे पदार्थ माझ्या ठिकाणी उत्पन्न झालेत खरं, परंतु या पदार्थांमध्ये मात्र मी नाही. म्हणजे हे सगळं माझ्यापासून निर्माण झालं, पण मी या पदार्थांमध्ये नाही. आणि याचं उदाहरण देताना ज्ञानेश्वर माऊली म्हणते की ढग जेव्हा आकाशामध्ये दाटून येतात, त्या ढगांमध्ये पाणी भरलेलं असतं, तेच पाणी पृथ्वीवरती खाली पडतं, त्या तलावांमध्ये ते साठतं आणि जेव्हा पुन्हा सूर्यप्रकाश पडतो तेव्हा ते ढग पाण्यामध्ये दिसतात आपल्याला खरे, पण त्या पाण्यामध्ये दिसणाऱ्या ढगांमध्ये मात्र पाणी नसतं. त्याप्रमाणे या सृष्टीचा उदय सगळा भगवंतापासून झाला खरा, पण या सृष्टीच्या प्रत्येक घटकाचं निर्माण करणारा हा भगवंत जाणीव रूपाने तिथे आहे, पण तो पदार्थ म्हणजे ते नाहीत. हे जे गुरुकृपेने आपल्याला समर्थ सांगू इच्छित आहेत त्याचाच अर्थ असा की परी अंतरी परी पाहिजे अंतरी तो निवाडा, समस्तामध्ये एक ते आगळे रे. हे या सगळ्यांमध्ये आहे खरं, पण हे त्या सगळ्यांपासून वेगळं आहे, जाणीव रूपाने वेगळं झालेलं आहे. समर्थांच्या या श्लोकाचा हा सरळ अर्थ की आपण या विश्वामध्ये असलेल्या प्रत्येक गोष्टीचा निर्माणकर्ता हा भगवंत मानावा. या निर्माणकर्त्याच्या सत्तेने, इच्छेने या विश्वातली प्रत्येक गोष्ट चालती हे समजावं.
पण ह्या प्रत्येक गोष्टीचा निर्माण करता असलेली ती आत्मवस्तू या सर्व पदार्थांचं चैतन्य असूनही ही त्यांच्या पलीकडे आहे. यातून एकच गोष्ट निर्माण होते श्रोते हो, की जी आपण आपल्या जीवनामध्ये उतरवायची ती म्हणजे माझ्या जीवनामध्ये जे जे काही आहे ते या सगळ्या भगवंताच्या कृपेने चाललेलं आहे, त्याच्या कृपाप्रसादानेच मला मिळालेलं आहे. माझं घर असो, माझी मुलं बाळं असो, माझी संपत्ती असो, माझं लौकिक असो, माझी प्रतिष्ठा असो, हे सगळं या भगवंतापासूनच उत्पन्न झालेलं आहे. पण ते उत्पन्न झालेलं भगवंतापासून जरी असलं तरी ह्या वस्तू मला भगवंतापर्यंत नेण्यासाठी उपयोगाच्या नाहीत. आणि हेच ज्ञानेश्वरांचं सत्य आहे की हे सगळं माझ्यापासून निर्माण झालंय, पण मी ह्यांच्यामध्ये नाही. त्यामुळे श्री महाराज आपल्याला अतिशय सोपा संदेश देतात की खेळा ऐसा प्रपंच मानावा. आपल्या या सगळ्या गोष्टी भगवंताने आपल्याला खेळ स्वरूपाने दिलेल्या आहेत. त्यामध्ये आपण आसक्त झालो, त्यामध्ये आपण गुंतून गेलो की आपण या नश्वर जगातल्या गोष्टींमध्ये गुंततो आणि मग या नश्वर जगातल्या गोष्टींमध्ये आपण भगवंत शोधण्याचा प्रयत्न करतो. आणि नेमका भगवंत या गोष्टींपासून थोडासा लांब, ती आत्मवस्तू त्यांच्यापासून थोडीशी वेगळी आहे, हे आपण आपल्या अंतरंगामध्ये जाणावं, आपल्या बुद्धीचा निश्चय करावा आणि मग या निश्चयाने राहताना क्षणिक आपल्या जीवनामध्ये वैराग्याचं निर्माण व्हायला सुरुवात होते. आपण सगळ्या गोष्टींमध्ये असतो खरं, पण आपण या सगळ्या गोष्टींमध्ये असूनही निस्संग राहण्याची कला शिकतो. ज्याप्रमाणे पाण्यातलं कमळ सगळ्या दृष्टीने पाण्याने वेढलेलं असतं, पण त्याच्यावरती मात्र पाण्याचा एक कण जसा नसतो, तसंही जेव्हा विवेक दृष्टी आपल्या जीवनात येते, जेव्हा बुद्धीला हा निश्चय होतो की ही आत्मवस्तू या सर्वांपासून वेगळी आहे, या सर्व सृष्टीची उत्पत्ती करते ती, पण ही निश्चितपणे त्यांच्यापेक्षा वेगळी आहे, त्या दृष्टीने आपण आपल्या जीवनामध्ये आपलं विचारचक्र चालू केलं की आपल्याला ते वैराग्य, ती निसंगता सहजपणे प्राप्त होते. आणि मग आपल्या जीवनामध्ये मना सार साचार ते वेगळे रे ही भावना या बुद्धीच्या आधाराने दृढ करता येते. समर्थ कृपेने आपल्या जीवनात ही निरासक्ती, हे वैराग्य या बुद्धीच्या निश्चयाने यावं, हीच या गुरुचरणी प्रार्थना. जानकी जीवन स्मरण जय जय राम.